नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजे अपडेट देणार आहे. आपण बघतो की हवामानामध्ये काही महत्त्वाच्या घटना घडत आहेत. त्यातली पहिली घटना म्हणजे या ठिकाणी एक वादळी परिस्थिती आहे. ही वादळी परिस्थिती काही बंगालच्या उपसागरात सिस्टम तयार करते का हे आपल्याला बघायचं आहे. त्याच वेळेस आपण बघतो बंगालच्या उपसागराच्या अंतर्गत भागात सुद्धा बऱ्याच घडामोडी होत आहेत. तर या दोन्ही सिस्टमचा भारतीय हवामानावर काय परिणाम होतो हे आपल्याला बघायचं आहे. या उपग्रह छायाचित्रामध्ये आपल्याला एक स्पष्ट दिसतंय की बंगालच्या उपसागरामध्ये अजून बऱ्याच हालचाली होत आहेत. थोडं दिल्ली, पंजाब, उत्तर प्रदेशच्या काही भागामध्ये अजूनही पावसाळी क्षेत्र या ठिकाणी आहे. त्यामुळे मान्सूनच्या परतीच्या प्रवासामध्ये अडथळे निर्माण होत आहेत. महाराष्ट्र निरभ्र झाला आहे. महाराष्ट्रामध्ये पावसाळी परिस्थिती नाही आहे. त्यामुळे एकूणच वातावरण कोरडं झालेलं आहे. मान्सूनच्या परतीच्या प्रवासाचा मॅप आपण दररोज प्रत्येक व्हिडिओमध्ये समाविष्ट करण्याचा प्रयत्न करतोय, जेणेकरून आपल्याला हे लक्षात येईल की मान्सूनच्या परतीच्या प्रवासामध्ये नेमकी काय घडलंय. तर या ठिकाणी एकोणतीस तारखेपर्यंत तरी कोणत्याही प्रकारची परतीचा प्रवास सुधारणा झालेली नाही आहे, कारण सव्वीस तारखेपासून एकोणतीस तारखेपर्यंत भारताच्या उत्तरेला तर भारताच्या दक्षिणेला दक्षिण पश्चिम भागामध्ये चोवीस ते एकोणतीस मान्सून एकाच ठिकाणी स्थिरावला आहे. महाराष्ट्राच्या सीमेवर येऊन मान्सून थांबलेला आहे. त्यानंतर तो कोणत्याही क्षणी झटपट माघार घेऊ शकतो. आपण जी एफ एस मॉडेलचा आणि एस एम डब्ल्यू एफचा असे दोन मॉडेल बघत असतो. बाकी मॉडेलवर आपण जास्त फोकस करत नाही. त्याचं मुख्य कारण आहे की त्याची आवश्यकता नाही. आज कोकण किनारपट्टीला हलक्या सरी होऊ शकतात. उर्वरित महाराष्ट्रामध्ये पावसाची शक्यता फार कमी आहे. मात्र विदर्भामध्ये ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. त्याबरोबर आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये तीच परिस्थिती एक तारखेला राहण्याची शक्यता आहे. सु परिस्थितीमध्ये फारशी सुधारणा आपल्याला दोन तारखेला दिसत नाही. तीन तारखेला मात्र पावसास अनुकूल अशा प्रकारचं ढगाळ वातावरण महाराष्ट्रात सुरू होईल आणि पूर्व विदर्भातून पावसाचं अनुकूल वातावरण तयार होईल. चार तारखेला आपल्याला विदर्भ आणि कोकणाच्या परिसरात थोडं पावसाचं वातावरण आहे, बाकी फार पावसाची शक्यता नाही आहे. मात्र जोरदार पावसाचं वातावरण महाराष्ट्रामध्ये मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण या विभागात जी एफ एसने पाच तारखेला दाखवलं आहे. सहा तारखेला पश्चिमी विदर्भ, उत्तर मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र या भागात जोरदार पावसाची शक्यता आहे. पावसाळी वातावरण सात तारखेलाही पश्चिम विदर्भ, मराठवाड्यात राहण्याची शक्यता आहे.
मात्र आपण बघतो की पावसाचं प्रमाण आठ तारखेपासून कमी होणार आहे. मात्र जो पावसाचा फेज आहे हा मान्सूनच्या परतीच्या प्रवासामध्ये निर्माण अडथळा निर्माण करण्याच्या स्थितीमध्ये आहे. मात्र या पावसाचा प्रभाव नऊ तारखेला पूर्णतः कमी होतोय. केवळ पूर्व भारतामध्ये पाऊस असणार आहे आणि त्यामुळे मान्सूनच्या परतीच्या प्रवासातले अडथळे दूर होतील. आपण ई सी एम डब्ल्यू मॉडेलच्या न्यूमेरिकल मॉडेल प्रिडिक्शनच्या धावता अंदाज बघणार आहोत. त्या मॉडेलचा आपण जर बघितलं तर या ठिकाणी बंगालच्या उपसागरामध्ये एक सिस्टम विकसित होण्याची शक्यता आहे आणि याचा परिणाम तीन चार तारखेला महाराष्ट्रात होऊ लागेल. फार प्रभाव नाही आहे, मध्यम ते जोरदार पाऊस आहे. मात्र आपण बघतो की त्याचा परिणाम महाराष्ट्रावर होणार हे दिसतंय. म्हणजे पुन्हा एकदा पावसाळी परिस्थिती महाराष्ट्रात निर्माण होईल. साधारण आपण चौदा तारखेपर्यंत अंदाज बघितला तरी फार मोठ्या पावसाचं वातावरण सध्या आता महाराष्ट्रामध्ये निर्माण होणार नाही. आपण या ठिकाणी बघतो बंगालच्या उपसागरामध्ये एक कमी दाबाचं क्षेत्र विकसित होत आहे. त्याचा परिणाम महाराष्ट्रावर चार पाच सहा तारखेला होणार आहे. आज तीस तारखेला महाराष्ट्रात पावसाचं वातावरण नाही. एक तारखेला देखील विशेष पावसाचं वातावरण महाराष्ट्रामध्ये असणार नाही. मात्र थोडं नाशिक, नंदुरबार, दक्षिण कोकण हलक्या सरींची शक्यता आहे. दोन तारखेला देखील विशेष पावसाचे वातावरण नाही. तीन तारखेला थोडं पूर्व विदर्भामधून पावसाला सुरुवात होऊ शकते. चार तारखेला विदर्भ, मराठवाडा, पूर्व पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र असं पावसाळी वातावरण असण्याची शक्यता आहे. पाच तारखेला मात्र या सिस्टमचा मोठा प्रभाव महाराष्ट्रात असेल. थोडं मराठवाड्याच्या दक्षिणी भागपट्ट्यामध्ये आणि पूर्व पट्ट्यामध्ये याचा परिणाम होणार आहे आणि याच्यामध्ये लातूर, धाराशिव, सोलापूर, नांदेड, परभणी, यवतमाळ, बीड आणि थोड्याफार प्रमाणामध्ये हिंगोली, वाशिममध्ये परिणाम होण्याची शक्यता पाच तारखेला आहे. सहा तारखेला याचा प्रभाव कमी होईल, परंतु पश्चिम विदर्भ जे अकोला, अमरावती, बुलढाणा, वर्धा या जिल्ह्यात किंवा वाशिममध्ये पावसाळी परिस्थिती असू शकते. मध्य महाराष्ट्रातही पावसाची शक्यता आहे. यामध्ये पुणे, सातारा, अहिल्यानगर या भागात सुद्धा पाऊस असू शकतो. जळगाव जिल्ह्यात पावसाची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर, जालन्यामध्ये पावसाची शक्यता आहे. सात तारखेला पावसाचं वातावरण कमी होईल, मात्र उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र हलक्या पावसाची शक्यता आहे. आठ तारखेपासून महा भारतातील पावसाचं प्रमाण कमी व्हायला सुरुवात होईल. विदर्भात थोडं पावसाळी प्रमाण असेल, तेही आता आठ तारखेपासून कमी होईल. नऊ तारखेला थोडं दक्षिण विदर्भ आणि मराठवाडा यामध्ये नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली, लातूरच्या काही भागात पावसाचा अंदाज आहे. दहा तारखेला थोडं दक्षिणी पट्ट्यात पाऊस दाखवला जातोय. अकरा तारखेला विशेष पावसाळी वातावरण नाही, मात्र सोलापूर, कोल्हापूर, सांगलीच्या दक्षिणी पट्ट्यात पावसाची शक्यता आहे. तसं बारा तारखेला विशेष वातावरण नाही, मात्र ढगाळ वातावरण आहे पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात. तेरा तारखेला रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, दक्षिण सांगलीच्या भागात थोडा पावसाचा अंदाज आहे. चौदा तारखेपासून मात्र महाराष्ट्रातील पावसाळी वातावरण संपत आहे. म्हणजे थोडक्यामध्ये तसा पाऊस हा सहा तारखेपर्यंतच आहे. बाकी थोडंफार किरकोळ वातावरण काही भागात आहे, परंतु चौदा तारखेपर्यंतच महाराष्ट्रातील संपूर्णपणे मान्सूनचा बा माघार झालेली असण्याची शक्यता आहे. जे डिप्रेशन नुकतंच महाराष्ट्रातून गेले ते अरबी समुद्रामध्ये अजूनही तीव्र कमी दाबामध्ये सक्रिय आहे. नवीन सिस्टम विशाखापट्टणमच्या दरम्यान बंगालच्या उपसागरात विकसित होते. हिचा परिणाम साधारणपणे चार, पाच, सहा तारखेला महाराष्ट्रामध्ये होणं अपेक्षित आहे. त्यामुळे या दोन्ही सिस्टम सध्या अस्तित्वामध्ये आहेत. यामध्ये काय सुधारणा होते आणि नेमकी काय घडते ते आपल्याला बघायचं आहे. बंगालच्या उपसागरातील सिस्टम बऱ्याच अंशाने उत्तरेला सरकते आहे. भुवनेश्वरच्या आणि पश्चिम बंगाल, छत्तीसगडकडे ती सरकण्याची शक्यता आहे किंवा झारखंडकडे. त्यामुळे तिचा तसा महाराष्ट्रावर डायरेक्ट फार परिणाम होत नाही आहे. मध्य प्रदेश वगैरे या भागात ती जाणार आहे. परंतु तरी देखील आपण हे बघायचं आहे की महाराष्ट्रावर किती परिणाम होणार आहे चार पाच तारखेला. आपण बघतो की जे कमी दाबाच्या स्वरूपामध्ये किंवा डिप्रेशनच्या स्वरूपामध्ये एक सिस्टम आपल्या महाराष्ट्रावर येऊन गेली, ती सिस्टम किती प्रभावी पुढे बंगालच्या अरबी समुद्रात जाऊन होते हे आपल्याला स्पष्ट दिसतंय. त्यामुळे पुन्हा एकदा त्याचं डिप्रेशन बनून ओमानच्या दिशेने जाण्याची शक्यता आहे.
तीस तारखेपासून तीन तारखेपर्यंत आपण जर पहिल्या टप्प्यात अंदाज बघितला तर आपल्याला थोडं पूर्व विदर्भ आणि दक्षिण कोकणात पाऊस दिसतोय. त्याच्या पुढच्या टप्प्यात आपण जर चार तारखेपासून सात तारखेपर्यंत अंदाज बघितला तर आपल्याला मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, मध्य महाराष्ट्र असं पावसाचं वातावरण दिसते, परंतु फार प्रभावी अशा प्रकारचं नाही आहे. जेव्हा आपण पुढे आठ तारखेपासून चौदा तारखेपर्यंत अंदाज बघतो तेव्हा मात्र आपल्याला महाराष्ट्राच्या दक्षिणी पट्ट्यातून पाऊस दाखवला जातोय. या भागात पाऊस दाखवला जातोय आपल्याला. त्यामुळे आपल्याला थोडं बघावं लागेल की या तारखांच्या दरम्यान वातावरणात नेमकी काय बदल होतोय. आज थोडं पूर्व विदर्भाच्या तुरळक भागामध्ये आणि थोडं दक्षिण कोकणात पावसाचा अंदाज आहे. उद्याही पूर्व विदर्भ आणि थोडंफार किरकोळ वातावरण अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, सोलापूर, बीडच्या दरम्यान आणि थोडं नंदुरबार, धुळ्याच्या दरम्यान क्षेत्र दाखवलं जात आहे. थोडंफार स्थानिक वातावरण महाराष्ट्रात असू शकतं, परंतु फार पाऊस नाही. तीन तारखेला थोडं विदर्भाच्या काही भागात जोरदार पावसाची शक्यता आहे. चार तारखेपासून मराठवाड्याचे बरेच जिल्हे आणि पश्चिम महाराष्ट्रात देखील आणि विदर्भात देखील पावसाचा अंदाज आहे. याचा मुख्य प्रभाव जालना, वाशिम, हिंगोली, परभणी, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, बीड, अहिल्यानगरचा दक्षिणी पट्टा, जळगाव जिल्ह्याच्या पूर्व भागामध्ये आणि बुलढाणा, अकोला किंवा थोडं यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली जिल्ह्यात पावसाचा अंदाज आहे. पाच तारखेला याची तीव्रता थोडी वाढते आहे. जोरदार ते अतिजोरदार मुसळधार पाऊस आपल्याला थोडा उत्तर महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये, थोडा पश्चिम विदर्भामध्ये म्हणजे अकोला, अमरावती, वर्धा, बुलढाणा, त्यानंतर थोडं मध्य महाराष्ट्राच्या उत्तरेकडे म्हणजे मराठवाड्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, वाशिम, हिंगोली, नांदेड, परभणी, बीड, लातूर, धाराशिव उत्तर आणि अहिल्यानगर, पुणे, सातारा, नाशिक हे सर्वच भागात पावसाचा अंदाज आहे. कोकणातही पावसाचा अंदाज आहे. म्हणजे पाच तारीख महत्त्वाची आहे. थोडंफार वातावरण हे सहा तारखेला असेल, परंतु प्रभाव कमी होईल. म्हणजे महाराष्ट्रामध्ये सहा तारखेला पाऊस आहे. सात तारखेपर्यंत महाराष्ट्रात पावसाचा अंदाज आहे. मध्य महाराष्ट्र, संपूर्ण कोकण, पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये पावसाचा अंदाज आहे. विदर्भातील पाऊस थोडा कमी झालेला असेल. आठ तारखेपासून पाऊस उघडतोय, पण पूर्व विदर्भात थोडंफार वातावरण असेल. नऊ तारखेला वाऱ्यांची दिशा बदलते आहे, उत्तरेकडून वारे सुरू होत आहेत, पाऊस माघार घेईल. दहा तारखेला महाराष्ट्राच्या उत्तरेकडून पाऊस उघडतोय.
अकरा तारखेला पूर्ण दक्षिणी पट्ट्यात पाऊस आहे. सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सोलापूर. बारा तारखेला हलक्या स्वरूपात या भागात पावसाचा अंदाज आहे. तेरा तारखेलाही या भागात पावसाचा अंदाज आहे. चौदा तारखेपासून याचा प्रभाव पूर्णतः संपेल. त्यामुळे एकूणच अंदाज लक्षात घ्या. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.